पुढे म्हणजे हे होतं, लिफ्ट बंद होतं. आमचा विहान आता विदाऊट व्हील्सची सायकल चालवतो आहे ना बाबू?
हा.
शिकला तू?
हा. कॅमेऱ्याने काय करते?
जे मस्ती करतं ते दिसतं कॅमेऱ्यात आणि मग ते पनिशमेंट करतात, त्याच्यामुळे मस्ती करायची
नाही.
चल हळू चल. चल इकडून हळूच. ब्रेक दाब बरं, दाबून दाखव. ब्रेक दाब, दाब ब्रेक. हां, ब्रेक दाबल्यावर काय होतं? सायकल थांबते.
थांबते.
चालव बरं, मी तुला ब्रेकचं शिकवते. हां चालव सायकल, चालव. पेंडल मार, मार, दाब ब्रेक, ब्रेक दाब, ब्रेक दाब. पाय नाही टेकवायची, तसंच ब्रेक दाबायचं. चालव,
नाही. असं नाही.
ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब. पायाने नाही सायकल थांबवायची, ब्रेक दाबून सायकल थांबवायची. चल चालव.
आपण जाऊ ना
जाऊ. पहिलं तू सायकल थांबवायची कशी ते शिक.
थांबली.
चालव.
चल.
चालव, ब्रेक दाब.
अरे सारखे का बोलते असं काय?
मग पुढून गाडी आल्यावर तू थांबणार कसा? नुसती चालवायला येऊन उपयोग नाही ना, थांबवता पण आली पाहिजे. ब्रेक दाब, दाब ब्रेक.
असं नको, गाडी नाही येणार.
ब्रेक दाबल्यावर काय होतं? सायकल थांबते.
थांबते.
विहानला ओरडून ओरडून घसा बसला. विहान, अंडरग्राऊंड पार्किंगच्या तिथून सायकल हळू चालवायची, तिकडे जायचं नाही, कळलं का? थांब, माझ्यासोबत चालायचं नाही तर मग मी घरी जाईल.
जाऊ दे.
आता विहान एकदम परफेक्ट सायकल चालवायला शिकला आणि त्याच्या हाईटच्या मानाने ही सायकल आता त्याला छोटी होती, आता त्याला मोठी सायकल घ्यायला लागेल. छान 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 छान, किती छान चालवतो विहान सायकल. मला येऊ दे ना बाळा.
थांबू का?
हो मग मी पायी आहे ना.
जाऊ का?
चला. ब्रेक दाबून स्टॉप करून दाखव मला सायकल. डावा ब्रेक दाबायचा.
हा.
डावा कुठला? लेफ्ट.
हा.
हां, चालो.
तू तू तू.
अरे गाडी आला थांबायची असं नाही.
अरे पण गाडी आल्यावर तुला कळलं पाहिजे ना ब्रेक कसा दाबायचा, ते शिकवायला नको तुला. थांब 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 थांब, पुढे अंडरग्राऊंड पार्किंग आहे, थांब. चुकून गेला खाली तर तुला सायकल कंट्रोल नाही व्हायची, पडशील, भिंतीवर आपटशील. त्याच्यामुळे तिकडं जायचं.
नाही.
चला, तिकडं फक्त आई बाबा सोबत असल्यावरच जायचं. हा? थांब, जाऊ नको पुढे, थांब. चल. इकडे खेळायला फक्त आई बाबा सोबत असल्यावरच यायचा, एकट्याने यायचं नाही. एकटा असल्यावर फक्त गार्डनला खेळायचं.
माझी सायकल चालती अशी येते.
हळूहळू पडशील. मला येऊ दे ना बाळा. चला.
ते काय करतात इथं? काय खेळतात? आ?
तू सांग मला.
क्रिकेट खेळतात ना?
मग मला का विचारतो?
तुला माहित, तुला येतं का क्रिकेट खेळता?
येतं. मी जात होते ना खेळायला, तुला माहिती आहे ना?
काय?
चला.
काय ते? काय वाजतंय? आ? काय वाजतंय? आ?
जनरेटरचा आवाज येतोय भरपूर. ए पाण्यातून, मग मी पाण्यातून सायकल घातली तर घरी घेऊन जाईन. थांब, पार्किंग आलं ना की जायचं नाही. लहानपणी पडला होता ना इथं तू, त्याच्यामुळं एकट्याने जायचं.
नाही.
हां, आता इथं ब्रेक दाबत सायकल चालवायची. इथं उतारावरून ब्रेक दाब, अर्धा ब्रेक दाबून ठेव. हां, दाब ब्रेक, अर्धा अर्धा ब्रेक दाबायची. ब्रेक तसं नाही, सायकल चालवायची पण थोडासा ब्रेक दाबून धरायचा, मग फास्ट सायकल जात नाही. बाबा बघ पुढं, थांब.
काय काय?
आधी थांब, पुढं गाड्या बघायच्या. चल, अर्धा ब्रेक दाब, ब्रेक दाब अर्धा. हां ये, हळूहळू ये. ब्रेक दाब, ब्रेक दाब ना.
आली गाडी.
थांब, मला येऊ दे.
चला. चल. थांब, मला येऊ दे. ब्रेक दाब. गाड्या येतात बघ अशा समोरून, त्याच्यामुळे फास्ट चालवायची. आणि गवतात आणि चिखलात का सायकल घालवायची नाही. हा, नको, चल आपण राऊंड मारू. पुढून गाडी आली. थांब, हळूच.
कट्टी कट्टी करतो.
हळूच चल, उतर. विठ्ठल विठ्ठल कर. बबडी, तू भिजली? भिजली तू? पाऊस झाला, आता आपण भिजलो. आता कसे जायचे घरी? कसे जायचे घरी बाबुडी? थांब विहान, पुढे गेल्यानंतर थांबायचं, गाड्या येतात ना. हां, दाब ब्रेक दाब.
दगडी दिसतो.
चल.